नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या प्रयत्नातून सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 8, 9, 10, 11 अशा विविध प्रभागातील विकास कामांचे भूमिपूजन काल करण्यात आले. या निमित्तानेच काल सकाळी प्रभाग क्रमांक 11 मधील कामगार nagar येथील रस्ता काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते तसेच परिसरातील नागरिकांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीफळ वाढवून व कुदळ मारून संपन्न झाले. यावेळी अधिक माहिती सीमाताई हिरे यांनी दिली.
प्रभाग क्रमांक 8 मध्ये कामगार nagar येथील रस्त्यांचं प्रभाग 11 मध्ये रस्त्यांचं कॉन्क्रीटकरण करणं या कामाचं आज भूमिपूजन होत आहे. खरं तर आज सकाळपासून 8 वाजेपासून भूमिपूजन सुरू आहे आणि त्यामुळे प्रभागाचा गोंधळ होऊ शकतो. आपला कामगार nagar हा खूप दाट वसाहतीचा परिसर आहे. या कामासाठी आमचे भारतीय जनता पार्टीचे संदीप भाऊ काळे यांनी पाठपुरावा केलेला होता. त्याचबरोबर आज या भूमिपूजनाच्या निमित्ताने अनेक जण उपस्थित आहेत. ज्येष्ठ नेते आमचे भारतीय जनता पार्टीचे संभेराव, त्याचबरोबर शिवाजी सहाने, आमच्या नगरसेविका माधुरी बोलकर, असे महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी आज इथे उपस्थित आहेत. आज आपल्या या कामगार nagar परिसरात खरं तर बऱ्याच दिवसांची मागणी या सगळ्या नागरिकांची होती की इथे रस्ता झाला पाहिजे. मी आपल्याला सगळ्यांना सांगेल की मागच्या वेळेस मतदान करताना आपण शिवसेनेला मतदान केल्यामुळे चारही नगरसेवक हे सेनेचे होते आणि त्यामुळे आम्हाला देखील काम करताना खूप अडचण येते की त्या कामात मंजुरी न देणं किंवा त्याच्यात कुठेतरी अडथळे आणणं असे प्रकार होत असतात. महानगरपालिकेकडून NOC लागत असते, त्यामुळे खूप मोठं सहकार्य हे नगरसेवकांचं प्रत्येक कामात लागत असतं. पण जिथे जिथे मागच्या टर्ममधले जे शिवसेनेचे नगरसेवक होते त्यांचं प्रत्येक जिथे पूर्णपणे ते निवडून आले पॅनल, तिथे काम करण्यात प्रचंड त्रास हा सहन करावा लागतो. आपण जर बघितलं तर प्रभाग 8 मध्ये, प्रभाग 11 मध्ये आज इथे नगरसेवक असतील बरेच, परंतु शासनाच्या माध्यमातून आपण ही सर्व कामं केलेली आहेत. प्रभाग 11 मध्ये नगरसेवक नसताना देखील मोठ्या प्रमाणात विकास कामं आपण सातपूर भागात केलेले आहेत. मोठमोठी कामं, त्यात मग बस स्टँड असेल, त्याचबरोबर पोलीस स्टेशन असेल, ITIची इमारत असेल किंवा रस्त्यांचं कॉन्क्रीटकरण असेल, जॉगिंग ट्रॅक असेल, सभामंडप असतील. जवळपास 150च्या वर सभामंडप आज आपले मतदारसंघात पूर्णपणे बांधून झालेले आहेत. त्याचबरोबर विविध ठिकाणी बेंचेस असतील, खेळण्या असतील, ग्रीन जिम असतील, ही सर्व आम्ही आतापर्यंत विकास कामांची घोडदौड आतापर्यंत केलेली आहे. मी या निमित्ताने सगळ्या नागरिकांना आवाहन करेल की येत्या पुढच्या महिन्यात लोकसभेच्या निवडणुका आहेत. आदरणीय मोदीजींना आपल्याला पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं आहे आणि त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं सहकार्य खूप मोलाचं आहे. आपण बघतो आहोत की भारताला एक नवीन दिशा देण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलेलं आहे. महिलांना तर केंद्रबिंदू मानून त्यांनी काम केलेलं आहे. आज बघतात की महिलांसाठी अनेक योजना त्यांनी आणलेल्या आहेत आणि त्यामुळे खास करून मी महिलांना सांगेन की आपल्या सगळ्यांची ताकद ही आदरणीय मोदीजींच्या मागे आपल्याला उभी करायची आहे. तुम्ही सगळेजण येत्या लोकसभेच्या निवडणुकीला मोदीजींच्या पाठीशी राहा, मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करा, एवढं आवाहन या निमित्ताने करते. या परिसरात किंवा कामगार nagar भागात यापुढे देखील आपल्याला कुठलेही विकास काम असतील त्यासाठी आम्ही निधी कमी पडू देणार नाही. आपल्या विकासासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत आणि त्याचबरोबर एवढ्या उन्हामध्ये तुम्ही सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते, धन्यवाद देते. जय श्रीराम.
या ठिकाणी कामगार नगरला उपस्थित झाले आहे. उपस्थित राहण्याचं कारण म्हणजे खूप दिवसापासून पाठपुरावा करण्यासाठी इथल्या नागरिकांनी, ताईंनी, मावशी, दादा महेश जुने झालं, मोरे साहेब झालं आणि तसंच तिन्ही मावशी काँग्रेस सर्व कामगार nagar कॉन्क्रिटीकरण झालं.
आता थांबून घ्या बोलायचं.
या रस्त्याची दयनीय अवस्था होती. आम्ही महेश भाऊंशी पाठपुरावा केला, ताईंशी पाठपुरावा केला, दोन वेळेस जाऊन भेटून आलो. त्याच्यानंतर ते मंजुरी भेटली. काल भाऊंना सांगितलं, भाऊंचा फोन आला तर तातडीने आता असं आपल्याला उद्घाटन करायचं, त्याची मंजुरी झाली आणि वर्क ऑर्डर पण आली. तर मग कालच्या याच्यानुसार आम्ही लगेच तिथं नागरिकांना सर्वांना कळवून सर्वांना माहिती दिली का असं असं आपलं उद्घाटन होणार आहे, उद्याच्या रस्त्याचं काम चालू होतंय. त्यानुसार आज ताईंनी आपल्या इथं येऊन आज या रस्त्याचं आपल्याला निधी पूर्ण पास करून दिलेला आहे आणि रिक्षा स्टँडचं इथलं कॉन्क्रिटीकरण असं भाऊंशी बोलणं झालेलं आहे आपलं. तिथून आपल्याला चौकात हा कॉन्क्रिटीकरण करणे, तर त्या पद्धतीने आज आपण इथे या ताईंच्या हस्ते इथं भूमिपूजन करत आहोत. तरी पण ताईंनी
एक मिनिट आहे ना, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आज आपल्या <clears throat> कामगार nagar येथे जे आपल्याला यांच्या प्रयत्नाने, यांच्या निधीतून आपल्याकडे कामगार रस्त्याचा कॉन्क्रीट करण्याचा रस्त्याचं भूमिपूजन होत आहे. परंतु संदीप भाऊ असो, संदीप भाऊंनी वेळोवेळी पाठपुरावा केला का ताई आणि महेश भाऊंना का ताई आपला आचारसंहिता लागल, आपलं काम हे करा. तर महेश भाऊंनी सांगितलं का काल विषय झाला परवा संदीप भाऊच्या विनंतीला मान देऊन, समजा कामगार विनंती मान देऊन ताईंनी सांगितलं का परवाच्या दिवशी आपण भूमिपूजनाचं नियोजन करू.
गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला हा रस्त्याचा प्रश्न पाठपुरावा करून सुटल्याने कामगार नगरवासियांनी आमदार सीमाताई हिरे यांचे मनापासून आभार मानत त्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.
याप्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, भगवान काकड, रामहरी संभेराव, मंगला खोटरे, संगीता शेळके, रवींद्र उगले, विकी पाटील, प्रकाश अंभोरे, मनोज म्हैसधुने, संदीप काळे, नारायण जाधव, अशोक मोरे, सचिन बनसोडे, अनिल गोसावी आदी जण तसेच कामगार nagar परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे.